उगं रडती, कधीपासून रडायला लागली नुसती. आ आता त्याच्यासाठी पण रडती. देवा, गेलं का? नुसतं रडायला लागली. हा, आता रडू नको. गेला कामाला काका, शांत बस. कामाला गेला. कामाला कुठं म्हणजे? मारलं नाही तरी रडती आणि मारल्यावर किती रडशील मग? हा Anvi, मारलं नाही तरी रडायला लागली, मग मारल्यावर किती रडशील तू? छान आहे का ते? छान आहे. काय आहे ते? हे बघा, आता तेवढंवाला पण रडायचं. नीट सांगता येईना. आगाऊपणा किती करते ग तू? का नको, तू रडू नको म्हणते मी तुला. तू एक खा, तू एक खा, मग मला दे. छान आहे का? खा. जेवली? जेवली? काय खाल्ले? बस पाय पाय.